साहेब एक आम्हा सगळ्यांना कार्यकर्त्यांना आणि सगळ्यांना मानणं असतं की सातबारा मोठा असून चालणार नाही, दिल बडा होना चाहिए. हे असे दिल अतिशय मोठं दिल असलेले आमचे छत्रपती उदयन महाराज यांच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांच्या सर्व का आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि महाराज साहेब आणि आपण नेहमीच आपल्या संपर्कामध्ये महाराज साहेब असतात, नेहमीच ते प्रश्न आपल्यासमोर मांड मांडतायत.
तर माझी तुमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा काय माहिती आहे? आज जॉब सीकर, उद्या तुम्ही लोकांनी जॉब गिवर म्हणून तुम्ही झालं पाहिजे. एवढ्या मोठ्या उंचीवर तुम्ही गेला पाहिजे आणि त्याकरता लागल ती मदत. मगाशी माझे मित्र सं संग्राम बगरे म्हणाले, जागेअभावी हे होतं ते होतं. सातबाराचा उल्लेख केला. आपण जन्माला याच्या अगोदरपासून ही डोंगर, हे जमिनी त्या काळापासून आजही आहे, उद्याही राहणार. पण माझा सातबारा म्हणजे काय माहिती आहे का? कागदाचा चिटुरकं नाही आहे. माझा सातबारा तुम्ही जेवढे तरुण आहेत तुम्ही आहात, लागणारी जी जागा शासनाकडनं तर असेल तर ठीक आहे, नाहीतर जे माझं आहे ते तुमचं आहे. फार मोठी उंची गाठा. वेळ एकदाच येते, परत येत नाही. एक म्हणणं आहे ना, ऑपॉर्च्युनिटी एकदाच नॉक करते, त्याचा किती फायदा घ्यायचा हे तुम्ही सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. माझे मित्र उद्योगमंत्रींच्या माध्यमातनं, माझ्या माध्यमातनं जे जे म्हणून सहकार्य तुमच्याकरता करावं लागेल त्यात कुठेही कमी पडणार नाही, पण तुम्ही कमी पडू नका.
आहेत की या रोजगार मेळाव्यामध्ये जास्तीत जास्त रोजगार आपल्याला निर्मिती करून द्यायची आहे, जास्तीत जास्त रोजगार सातारा जिल्ह्यातल्या तरुणाईला आपल्याला बहाल करायचा. मगाशी राजेंनी सांगितलं ते अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला पर्याय नसतो म्हणून आपण रोजगार मागत असतो, नोकरी करत असतो. पण भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन असं काम करूया की नो नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारा आपण बनलं पाहिजे. मी आपल्याला शब्द देतो की राजेंची मागणी असेल या ठिकाणी कामगारांसाठीचं रुग्णालय आणि त्यालाच लागणारी जागा ही उद्योग विभागाकडनं लवकरात लवकर दिली जाईल, हा शब्द उद्योग खात्याचा मंत्री म्हणून माझा आहे.
खरं तर सातारा जिल्हा हा मुख्यमंत्री महोदयांचा देखील जिल्हा आहे, त्याच्यामुळे इथं जी राजे तुम्ही आपण मागणी केलेली आहे की इथं देखील आर ओ असावा, म्हणजे आमचा रिजनल ऑफिसर असावा, पंधरा दिवसाच्या आत त्याची देखील ऑर्डर काढली जाईल, हा देखील उद्योगमंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. विभागीय कार्यालय कसं करायचं, त्याच्यासाठी जागा कुठची वापरायची, उद्योग भवन कसं वापरायचं, ह्याचा तर निर्णय घेऊच, पण माझ्या दृष्टीनं या मुलांसाठी सगळ्यात महत्त्वाची मागणी जी छत्रपती उदयनराजे भोसलेंनी माझ्याकडे केली ती म्हणजे स्किल सेंटर या ठिकाणी उभारावं. पावसानंतरची राजे मला तुम्ही भूमिपूजनाची तारीख द्या, ते देखील स्किल सेंटर या सातारा जिल्ह्यामध्ये उभारलं जाईल, हा शब्द <coughs> उद्योगमंत्री म्हणून माझा आहे.